नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आज अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून आपण हिंदी सक्ती जो काही 16 एप्रिल आणि 17 जूनला काढलेला शासन निर्णय होता, त्या विरोधामध्ये मराठी भाषा केंद्र व समविचारी संस्था अशा एकूण 15 संस्था एकत्र मिळून या निर्णयाच्या विरोधामध्ये लढा देत होतो. त्याचाच एक भाग म्हणून आपली युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना अध्यक्ष कांबळे संदीप, मी पण त्या संघटनेशी त्या समन्वय कृती समितीचा भाग होतो. आज त्या कृती समितीचा मुंबईमध्ये होळी, जो काही शासन निर्णयाची होळी होती, ते करून जाहीर सभा घेण्यात आली आणि त्याचा इम्पॅक्ट त्या सभेला तुम्हा सगळ्याला माहिती आहे. शिवसेना पक्षाचे उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, संजय राऊतजी आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आणि आमच्या कृती समितीचे मराठी भाषा केंद्राचे समन्वयक त्या ठिकाणी डॉक्टर दीपक पवार साहेब आणि आमचे सगळे कृती समितीचे इतर प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि याचा इम्पॅक्ट म्हणून थोड्या वेळापूर्वी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तो निर्णय, दोन्हीही निर्णय होते, ते निर्णय रद्द केल्याचं आता सांगितलेलं आहे. नक्कीच हे मातृभाषेतून मिळत असलेलं शिक्षण, कारण काय असते, एखादी संस्कृती जर लयाला जायची असेल तर ती अगोदर तिथल्या भाषेवर घाला घातला जातो. जसं की हडप्पा संस्कृती होती, मोहजोदाडो संस्कृती, तिथली संस्कृती ऱ्हास होण्याचं कारणच तिथली भाषा संस्कृती होती. त्यामुळं तिथली भाषा जर कमकुवत व्हायला लागली की संस्कृती पण कमकुवत होते. म्हणून अभिजात जी काही भाषा, मराठी भाषेला दर्जा मिळालेला आहे, ते आज अजून पुन्हा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मराठी भाषेला जे काही स्थान आहे, आईच्या रक्ताचं जसं नातं आहे, मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हापासून ममपासून सुरू करते मराठी बोलायला. त्यामुळं मराठी भाषेचा जो काही सन्मान आहे तो पुढील दीर्घकाळ या निर्णयामुळं अबाधित राहणार आहे. आणि त्या ठिकाणी गर्वानं आम्ही मी मराठी असल्याचा स्वाभिमान जो आहे तो आपल्या सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना असणार आहे. या निर्णयाचं नक्कीच स्वागत आणि या लढ्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकारी सहभाग घेतलेल्या सगळ्या मराठी मनाचं, मराठी बांधवांचं आज आपण कौतुक करतोय. आणि या लढ्याचं आपण जे काही यश आलेलं आहे त्या यशाचा सन्मान करतो. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगानं या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती बघूया. अनेकांची कॉल्स, मेसेज आहेत, सर TET 3चा निकाल कधी लागेल, शिक्षण सेवक रद्द या संदर्भात काय हालचाली सुरू आहेत आणि मुलाखतीचा राऊंड त्या ठिकाणी रिकमेंडेड झालेला आहे, त्याच्या मुलाखती कधी होणार आहेत, त्या अनुषंगाने काही लोकांचे कॉल्स संस्थेचे जे काही आस्थापना आहेत त्यांचे आले नाहीत किंवा टेक्स्ट मेसेज आला नाही किंवा मेल आला नाही, अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. तर तुम्हाला सगळ्याला एक विनंती आहे मित्रांनो की आपल्या ज्या मुलाखती आहेत लवकरच म्हणजे 1 तारखेपासून किंबहुना कोणाच्या अगोदर म्हणजे 1 तारखेपासून तर 21 जुलैपर्यंत असा त्याचा टेंटिव्ह असणार आहे. आणि अनेक आस्थापनाच्या तुम्हाला आत्तापर्यंत कॉल्स मेसेज आले असतील किंबहुना यायला पण सुरुवात होईल. आपले मोबाईलचे text message, calls, unknown call घ्यायला सुरू करा आणि व्हॉट्सअप चेक करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं मेल्स चेक करत राहा. हे होत असताना एक अमरावती वाशिमच्या एका आस्थापनेनं खाजगी संस्थेने जाहीर प्रकटन असं वर्तमानपत्रामध्ये केलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हसावं का रडावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीत ते केलेलं प्रकटन आपण स्वीकार करूया, कारण मुलांचं त्या ठिकाणी गैरसोय होणार नाही. त्या ठिकाणी त्यांच्या संस्थेला कोणीही इंटरव्ह्यूला येऊ नये आणि आम्ही जबाबदार नसेल, कारण तिथल्या ज्या जागा आहेत ती कोर्ट केसेसमुळं आम्ही ते दिलेल्या नाहीत, दिलेल्या त्या रद्द केलेल्या आहेत असं सांगितलेलं आहे. मात्र पवित्र पोर्टलमध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, जेवढ्या आस्थापना आलेल्या होत्या त्याच्यापैकी 81 आस्थापना रद्द केलेल्या आहेत. त्या 81 आस्थापनापैकी ज्या काही जागा होत्या 177 जागा त्या पवित्र पोर्टलमधून बाद केलेल्या आहेत. त्यामुळं निश्चिंत राहा मित्रांनो, जाहीर केलेलं प्रकटन हे काही नवीन नाही, कारण पवित्र पोर्टललाच तशा सूचना आहेत. यानंतर थर्टेटच्या निकालासंदर्भामध्ये चित्र विचित्र अशा माध्यमामध्ये चर्चा सुरू आहे. या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम द्यावा म्हणून आज आपण सुट्टीच्या दिवशीसुद्धा अधिकारी वर्गांशी चर्चा केली आणि त्या संदर्भातली ती माहिती घेतलेली आहे. तर एकंदरीत TET 3च्या निकाल लावण्याच्या संदर्भातली जी काही कार्यवाही आहे, कार्यवाही म्हणजे कोणती, निकालाच्या संदर्भामध्ये आलेल्या मुलांच्या तक्रारी, त्या तक्रारीचं केलेलं त्या ठिकाणी निराकरण, त्यामुळं त्या माध्यमातून ज्या ज्या अडचणी होत्या, निकाल लावण्याच्यासाठी जे जे काम होतं ते काम परीक्षा परिषदेच्या माध्यमातून, IBPSच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्यांनी यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की जूनच्या लास्ट आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात निकाल लागेल. मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो निकाल लागणार नाही. अर्थात उद्या तर लागणारच नाही. ग्रुपला अनेक ठिकाणी तशा संदर्भातली चर्चा पण होती. बऱ्याच लोकांनी, तथाकथित लोकांनी सांगितलं होतं की निकाल लागेल. पण किंबहुना मित्रांनो, TET 3चा निकाल जो आहे ते काम पूर्ण झाल्यामुळं तारीख निश्चित नाही, तारीख ठरलेली नाही असं सांगितले, पण कामं पूर्ण झालेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्यापासून सोमवारपासूनच्या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कधीही निकाल लागू शकतो. जर समजा काही तांत्रिक अडचणी निकाल लावण्याच्या संदर्भात आल्याच तर पुढच्या आठवड्यात निकाल लागेल. होऊ शकते उद्यापासून कधीही निकाल लागू शकते, कारण कामं संपलेली आहेत. आता म्हणू नका की सर तुम्ही तर म्हटलं की उद्याच्या आठवड्यापासून लागेल किंवा उद्याच्या आठवड्यात नाही लागेल तर पुढच्या आठवड्यात लागेल. कारण आपण एखादी संभाव्य तारीख सांगितली की ते लगेच मुलं ते कॅप्चर करतात आणि सर तुम्ही तर त्या दिवशी म्हटलं होतं मग काय झालं, अशा पद्धतीचे उपप्रश्न येतात. म्हणून मित्रांनो, एक्झॅक्ट कोण्या दिवशी लागेल निकाल हे अधिकारी वर्गांनी अजूनही ठरवलेलं नाही. त्यामुळं तुर्तास तरी या आठवड्यात लागेल, उद्यापासूनच्या नाही लागला तर पुढच्या आठवड्यात लागेल. होऊ शकते उद्यापासूनच्या आठवड्यात लागायचं असेल तर होऊ शकते उद्याही लागू शकते, परवाही लागू शकते. पण चान्सेस जे आहेत या आठवड्यात लागण्याचे कमी चान्सेस आहेत निकाल लागण्याचे. मात्र काम जरी झालं असलं तर जे निकाल लावण्याचे चान्सेस आहेत ते कमी आहेत. पण होऊ शकते एक 7-8 दिवसाच्या नंतर किंवा 7-8 दिवसाच्या आसपासही निकाल लागू शकते. हे झालं थर्ड टेटच्या निकालाच्या अनुषंगाने. आता शिक्षण सेवकाच्या बाबतीत काय, संच मान्यता धोरणाच्या बाबतीत काय? संच मान्यता धोरणाच्या बाबतीत संभाजीनगर हायकोर्टामध्ये आपण फाईल पिटिशन केलेली आहे. तिथले जे न्यायाधीश होते त्यांची बदली झाल्यामुळं ते आपलं जे काही फाईल केस आहे ते बोर्डवर आलेलं नाही. लवकरच या 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. आणि संच मान्यता धोरण रद्द होण्यासाठी आपण न्यायालयीनसोबत इकडलासुद्धा लढा लढतो आहे. जवळपास आत्तापर्यंत 20 आमदाराला आणि काँग्रेसच्या सगळ्या आमदारांना आपण संच मान्यता धोरण जे आहे ते तारांकित प्रश्न घ्यावा म्हणून त्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळं संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी विधिमंडळाचं उद्यापासून सुरू होत असलेलं पावसाळी अधिवेशन, या अधिवेशनामध्ये आपले संच मान्यता धोरण रद्द करण्यासंदर्भातले अनेक प्रश्न त्या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी आपले त्या ठिकाणी विचारतील आणि नक्कीच त्याला प्रतिनिधी धारेवर धरतील सभागृहामध्ये, नक्कीच त्याच्यावर काहीतरी तोडगा निघणे अपेक्षित आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण शिक्षणसेवक कालावधी जो आहे तो 1 वर्षाचा करण्यात यावा, किंबहुना त्याचं मानधन जे आहे ते सुद्धा वाढवण्यात यावं, अशा पद्धतीच्या सुद्धा आपण अनेक आमदारांना सूचना केलेल्या आहेत, ते प्रश्न उपस्थित करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळं नक्कीच या अधिवेशनामध्ये या दोन निर्णयावर काहीतरी पॉझिटिव्ह जो काही तोडगा आहे तो निघण्याची दाट संकेत आहेत मित्रांनो. नक्कीच आपलं सहकार्य असू द्या, साथ असू द्या, अशीच आपण योग्य जे जे मागण्या आहेत त्या त्या मागण्या आपण पुढे रेटत राहूया आणि तुमची साथ असेल तर नक्कीच आपल्याला जसं जसं लढा लढतोय तशा पद्धतीनं आपल्याला यशसुद्धा त्या ठिकाणी येत राहील, एवढं सांगतो मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि यापेक्षा जर अजून तुमच्या आता मुलाखतीच्या संदर्भामध्ये अनेक उमेदवारांचे प्रश्न आहेत मला, सर ते डेमो घेणार होतात, मुलाखत कशी द्यायची, मुलाखत कधी होणार आहे, कशा पद्धतीचे प्रश्न असतील, मग काही सेटिंग वगैरे आहे का, अशा अनेक प्रश्न आणि उपप्रश्न आहेत. तर अशा उमेदवारांसाठी त्या ठिकाणी आपण एक डेमो म्हणून यशस्वी झालेले उमेदवार जे मुलाखत देऊन पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एकही रुपया न देता, किंबहुना काही लोकांना मागणी पण झालेली आहे तशी, एवढे धुतल्या तांदळाचे नाही आहेत लोक, अशा आशयाचे एक तुम्हाला रोल मॉडेल असावं, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मुलाखतीला जाताना डेमोची तयारी करावी, या अनुषंगाने आपण उद्या एक दोघांची मुलाखत कशी झाली आणि त्यांची पवित्र पोर्टलच्या माध्यमातून कशी निवड झाली या अनुषंगानं त्या ठिकाणी आपण डेमो आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही त्यांना प्रश्न विचारा कशा पद्धतीनं त्यांनी मुलाखत दिलेली आहे. या अनुषंगाने तुम्हाला अनेकांची मागणी आहे ती घ्यावं सर, एखाद्याला यशस्वी झालेला उमेदवार लाईव्हच्या माध्यमात आणावा जेणेकरून आमचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील, अशा पद्धतीच्या मागण्या होत्या. तर नक्कीच आपण उद्या तसा डेमो घेणार आहोत, लाईव्हला आणणार आहोत. यापेक्षा काही वेगळे जर प्रश्न असेल तर कमेंट्स करा, नक्कीच आपण त्या कमेंट्सला उत्तर देऊया. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.